नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नेपाळमध्ये अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप आणण्यासाठी आमदार किसन कथोरे प्रयत्नशील. मुरबाड तालुक्यातील सुमारे 117 पर्यटक नेपाळमधील काठमांडू आणि पोखरामध्ये अडकले असून त्यांना सुरक्षित महाराष्ट्रात आणण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न केले जात असल्याची माहिती मिलिंद मडके व मुरबाडच्या माजी नगराध्यक्षा अर्चना विशे यांनी माहिती दिली आहे. मुरबाड तालुक्यातील अनेक पर्यटक हे सालाबादाप्रमाणे नेपाळमध्ये पशुपतीनाथ मंदिरात शेकडोच्या संख्येने जात असतात, परंतु यावेळी त्या ठिकाणी अचानक कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याने मुरबाड तालुक्यातील मिलिंद मडके, रामभाऊ दळवी, सुधीर तेलवणे, महेंद्र तोंडिळकर, अर्चना विशे, नितीन सूर्यवंशी, संध्या कदम, संगीता साबळे असे सुमारे 117 पर्यटक परतीच्या प्रवासासाठी अडकून बसले आहेत. यामध्ये यातील काही पर्यटकांनी विमानाची तिकिटे काढलेली आहेत, तर काही रेल्वे प्रवासी तिकिटे काढलेली आहे. परंतु तेथे सध्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याने या पर्यटकांमध्ये थोड्याफार प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले. परंतु या पर्यटकांनी अगोदरच आपली वास्तव्याचे ठिकाण बुक करून ठेवली असल्याने काही ठिकाणी संचारबंदी असली तरी त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण नसून कोणत्याही प्रकारची गैरसोय नसल्याचं सांगण्यात येत आहे. या पर्यटकांना महाराष्ट्रात सुखरूप आणण्यासाठी मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे राज्य शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहेत. दरम्यान काही पर्यटकांनी विमानाची तिकिटे काढली असून सध्या विमानसेवा देखील बंद असल्याने त्यांना विमानसेवा सुरू होण्याची वाट पाहावी लागत असल्याचं मिलिंद मडके, नितीन सूर्यवंशी यांनी पोखरामधून बोलताना सांगितलंय. दरम्यान काठमांडू आणि पोखरामध्ये असलेली संचारबंदी परिस्थिती सध्या पूर्वपदावर येत असल्याने आमचे परिवाराने कोणत्याही प्रकारची काळजी करू नये असा दिलासा दिला. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.